सिद्धी शुगर कारखान्याचे माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांच्या हस्ते झाले रोलर पूजन. सिद्धी शुगर साखर कारखान्याचे 6.5 लाख मॅट्रिक टन गाळपाचे उद्दिष्ट. AI तंत्रज्ञानाचा ऊस उत्पादन वाढीसाठी करणार वापर. अहमदपूर तालुक्यातील उजना येथील सिद्धी शुगर कारखान्याच्या गळीत हंगाम 2025 आणि 26च्या पूर्वतयारीच्या दृष्टीने रोलर पूजनाचा कार्यक्रम श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारचे औचित्य साधून कारखान्याचे मार्गदर्शक माजी मंत्री बाळासाहेब जाधव आणि प्रगतशील शेतकरी उद्धवराव इपर यांच्या हस्ते करण्यात आले. ऊस उत्पादन वाढीसाठी AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार असल्याचं सांगितलं जाते व यावर्षी गाळपाचे उद्दिष्ट हे 6.5 लाख मॅट्रिक टन असल्याची माहिती माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांनी याप्रसंगी दिली आहे. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांनी गाळपाचे ठेवलेली उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, पुणे येथे कारखाना कार्यक्षेत्रातील ऊसाची आणि साखरेची उत्पादकता वाढविण्यासाठी ऊस शेतीबाबत आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे आणि त्याचा प्रत्यक्ष वापर शेतीमध्ये करण्यासाठी आपल्या कार्यक्षेत्रातील पाठवण्यात आलेले प्रगतशील शेतकरी नामदेव बळीराम माखणे, नारायण अंगद सूर्यवंशी, अतुल कार्तिक घाटीवाले, नामदेव रामचंद्र बडगिरे, किशोर पुरुषोत्तम लोहकरे, नामदेव तुकाराम कदम, अजय बाळासाहेब जाधव यांचा सत्कार करण्यात आला. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या 25 शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या 25 शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला. ऊस विकासासाठी AI कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणाली कार्यान्वित करण्यासाठी सिद्धी शुगर कारखान्यांनी 25 सभासदांची निवड करून एक वेदर स्टेशन उभारणे आणि प्रति शेतकऱ्याच्या 1 हेक्टर क्षेत्रावर सिस्टीम बसविण्याचे ठरवले असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या प्रसंगी कारखान्याची vice president PG Honrao, general manager SR Pisal, general manager BK Kawal Gudekar, Mitkari SB Shinde, Anand Patil, chief engineer मुलांनी BD Somvanshi, Amol Bhusare, BG Mane, YR Tale, VK Endale, Sandeep Patil आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमात शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.